महापालिकेची निर्लज्ज भूमिका कायम, देशी झाडांसाठी आंदोलनाचा आठवा दिवस. शहराच्या भविष्यासाठी, पर्यावरणाच्या हितासाठी नेचर कॉन्झर्वेशन सोसायटीचे कार्यकर्ते, सांगलीतील पर्यावरणप्रेमी गेल्या आठ दिवसांपासून लोकशाही मार्गाने झाड भेट आंदोलन करत आहेत. रोज एक देशी झाड आयुक्तांना भेट म्हणून देत शांततेने मागणी मांडली जात आहे. परंतु महापालिका प्रशासनाने पुन्हा एकदा आपली निर्लज्ज वृत्ती दाखवून दिली. आठव्या दिवशीही झाड नाकारण्यात आले. इतकेच नव्हे तर आयुक्तांच्या केबिनचे दरवाजे बंद करून कार्यकर्त्यांना बाहेर उभे करण्यात आले. ही केवळ कार्यकर्त्यांची नाही तर संपूर्ण सांगलीकरांची खिल्ली उडवणारी कृती आहे. पर्यावरण रक्षणासाठी लढणाऱ्यांचा आवाज ऐकण्याऐवजी महापालिका दरवाजे बंद करते, ही लोकशाहीचा अवमान करणारी भूमिका आहे. विदेशी झाडांचे दुष्परिणाम, त्यांना लागणारे प्रचंड पाणी आणि जैवविविधतेवर होणारे आघात याकडे जाणूनबुजून दुर्लक्ष करून महापालिका विदेशी झाडे लावण्याचा हट्ट धरते आहे. साडेतीन कोटी रुपयांचा निधी उपलब्ध असून देखील सी एस आर फंडाची मागणी, ज्यांचे परिणाम माहीत नाहीत अशी विदेशी झाडांची निवड आणि आता शांततापूर्ण आंदोलनाकडे पाठ फिरवणे या सर्व कृतीमुळे महापालिका प्रशासनाचे खरे हेतू प्रश्नचिन्हाखाली येत आहेत. देशी झाडाचे महत्त्व सांगण्यासाठी चाललेले हे आंदोलन आता सांगलीपुरते मर्यादित राहिलेले नाही. विविध जिल्ह्यातून मिळणारा पाठिंबा वाढत असून प्रशासनाची आडमुठी भूमिका कायम राहिली तर हे आंदोलन आणखी तीव्र होईल, असा इशारा कार्यकर्त्यांनी दिला आहे.